अर्ध्या वाटीपेक्षाही कमी तुपामध्ये आपण हा हलवा बनवलेला आहे. नवमी असो किंवा अष्टमी, बऱ्याच जणांकडे कन्यापूजन हे केलं जातं. कमीत कमी तुपाचा वापर करून अगदी सुपर सॉफ्ट हा हलवा आपण बनवणार आहोत. अचूक माप सांगितलेलं आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर या रेसिपीसाठी आपल्याला एखादी वाटी सेट करायची आहे, त्यानेच आपल्याला सर्व जिन्नस येथे मोजून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी इतपत साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही इथं तुमच्या अकॉर्डिंग कमी अधिक करू शकतात, पण तुम्ही एक वाटी जर वापरलं तर ते बरोबर गोड होतं. मी इथं हलकासा फिकट बनवलेला आहे म्हणून एक दोन टेबलस्पून कमी घातलेला आहे. आता त्याच वाटीने मी इथं मोजून तीन वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. सोबतच थोडेसे मी इथं केसरचे स्टँड घातलेले आहे, त्यामुळे शिऱ्याला कलर आणि सुगंधही खूपच छान येईल. आता आपल्याला हे फक्त आहे ना उकळून घ्यायचं आहे. आपल्याला पाक वगैरे याचं काहीही बनवायचं नाही, हलकंसं याला उकळून घ्यायचंय, जेणेकरून यामध्ये जे काही साखर घातलेली आहे ती व्यवस्थित डिझॉल्व्ह झाली पाहिजे. बघू शकता साखर व्यवस्थित वितळली आहे. लगेचच शिरा बनवून घेऊयात. तर काय करायचंय, एक कढई घ्यायची. कढई शक्यतो जाड तळाची घ्यायची, जेणेकरून ना रवा भाजताना तो करपणार नाही. आता इथे मी मोजून अर्धा वाटी तूप घेतलेला आहे. साजूक तुपाचा वापर केलेला आहे, कारण की साजूक तुपामध्ये शिरा खूपच मऊसूद बनतो. आता त्याच वाटीमधून मी अडीच टेबलस्पून इथं तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की लगेचच आपण यामध्ये एक वाटी बारीक रवा घालूया. हवा असेल तर तुम्ही हा शिरा जाड रवा वापरून सुद्धा बनवू शकतात, पण बारीक रवा वापरल्यामुळे हा शिरा खूपच मऊसूद बनतो, म्हणून मी इथं बारीक रवा वापरलेला आहे. आता रवा आपल्याला मंद फ्लेमवरती अगदी बिस्किटी रंगापर्यंत येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली स्टर करायचं आहे, जेणेकरून रवा करपणार नाही. याला थोडासा पेशन्स देऊन काम करावं लागेल, पण रिझल्ट मात्र खूपच परफेक्ट येईल. म्हणून रव्याला अजिबात एक मिनिटासाठी सुद्धा सोडू नका, कंटिन्युअसली याला स्टर करत राहा. सात आठ मिनिटानंतर बघू शकतात रवा हलकासा बिस्किटी रंगावर आलेला आहे. आता यामध्ये आपण जो काही शुगर सिरप आपण बनवला होता तो अगदी थोडा थोडा करून ॲड करूयात. थोडं थोडं ॲड केल्याने काय होईल, एकतर यामध्ये गुठळ्या पडणार नाही आणि दुसरं म्हणजे गरम रव्यामध्ये ना शुगर सिरप ॲड केलं की ते खूप जास्त उफणलं जातं आणि तुम्ही एकत्र पाणी घातलं तर हे खूप जास्त उफणलं जाईल आणि बाहेर सुद्धा येईल. म्हणून अगदी थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला पाणी घालून याला मिक्स करत राहायचंय. आणि हो, यामध्ये जे काही गाठी पडतील त्या सुद्धा काढून घ्यायच्या आहे. आता बरेच जण या शिरामध्ये ना बाइंडिंगसाठी ना बेसन पीठ घालतात, पण मी इथं बेसन पीठ काही घातलेलं नाही. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ना हलकासा रवा भाजला की त्यामध्ये बेसन पीठ घालून सुद्धा पुढची प्रोसेस करू शकतात. बघू शकतात अचूक प्रमाण सांगितलं होतं, त्यामुळे ना रव्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी सुद्धा झालेलं नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा झालेलं नाही. कंटिन्युअसली स्टर करत याला आपल्याला मिक्स करायचंय.
आता यामध्ये फ्लेवरसाठी आपण एक चुटकी भरून येणं इलायचीची पूड घालूया. आता वरतून एक टेबलस्पून साजूक तूप ॲड करूया. यामुळे काय होईल, आपला जो शिरा आहे त्याला व्यवस्थित सुगंध येईल तुपाचा आणि चव सुद्धा लागेल आणि एक छानशी शाईन सुद्धा येईल. सोबतच इथे मी काही सुके मेवे ॲड केलेले आहे. मेव्यामध्ये फक्त मी काजू सॉरी बदाम ॲड केलेले आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग यामध्ये सुका मेवा ॲड करू शकतात. वरतून साजूक तूप घातले त्यामुळे रव्याला म्हणजे शिऱ्याला एक छानशी चकाकी येते. शिरा हा पूर्णपणे शिजत आलेला आहे. आता यामध्ये अजून एकदा आपण एक ते दीड चमचा साजूक तूप ॲड करूया. विश्वास करा, अर्ध्या वाटीपेक्षाही कमी तुपामध्ये हा शिरा आपला बनवून तयार झालेला आहे. असं वरतून एक्स्ट्राचं तूप घातलेलं आहे त्यामुळे ना तुपाला म्हणजे आपला काही जो शिरा आहे त्याला एक छान चकाकीही येते आणि तुपाचा सुगंधही येतो. म्हणून जास्त तूप न वापरता सुद्धा आपला शिरा अगदी तुपामध्ये शिजल्यासारखाच वाटतो. आणि महत्त्वाचं म्हणजे जर आपण समप्रमाणात जर सगळं काही घेतलं, तूप, साखर, तर त्यामुळे काय होतं, तो शिरा खाताना खूप हेवी होऊन जातो आणि नुसता तुपाचाच फ्लेवर येतो. आणि मग आपल्याला माहितीच आहे, कोणतीही वस्तू जास्त झाली तर ती हानिकारकच असते. म्हणून अगदी कमी तुपामध्ये आपण हा शिरा बनवून घेतलेला आहे. मंद फ्लेमवरती अगदी एकजीव होऊपर्यंत आपण हा शिरा शिजवून घेतलेला आहे. बघू शकतात काही अशा प्रकारे. आणि तयार झाला आहे आपला अष्टमी नवमीसाठी शिरा. खूपच सॉफ्ट बनतो, अक्षरशः तोंडात टाकताच हा विरघळला जातो, इतका सॉफ्ट बनतो. एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. Bye bye.